मराठीच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला ठोकून काढा, जामीन मी देईन, अविनाश जाधव यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. विरारमध्ये मनसेच्या वतीने मेळावा व पक्षप्रवेश घेण्यात आला. यावेळी पाच जुलैला होणाऱ्या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावे, महामोर्चा अटकेपार न्यावा असे आवाहन मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी केले आहे. याप्रसंगी पालघर लोकसभा अध्यक्ष जयेंद्र पाटील, माजी नगरसेवक प्रफुल्ल पाटील, विरार शहर संघटक जिल्हा अध्यक्ष वाहतूक सेना विनोद मोरे, तालुका अध्यक्ष प्रफुल्ल ठाकूर, रवी पाटेकर, वसई विरार शहर अध्यक्ष वाहतूक सेना पांडुरंग लोखंडे, महिला वसई विरार शहर अध्यक्ष प्रियंका मासक, महिला उप उपजिल्हा अध्यक्ष श्रद्धा राणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या हस्ते मनसेमध्ये प्रवेश घेतला. मनसेचे नेते तथा ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी ॲडव्होकेट गु- गुणरत्न सदावर्ते यांनी केलेल्या टीकेचा खरपूस समाचार घेतला आहे. इतके दिवस आम्ही तुमची दखल घेत नव्हतो, आता तुझी दखल घेतली आहे. काल तू पळालास, यापुढे महाराष्ट्रातून तू पळशील अशी तुझी व्यवस्था करू. त्यामुळे यापुढे मराठीच्या बाबतीत जर कोणी काही बोलत असेल तर त्याला जागेवर ठोका, मी तुमच्यासाठी जामीन द्यायला तयार आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे नाव न घेता जी आरला नाही म्हणायचं धाडस यांच्यामध्ये नाही, हे लाचार असलेले लोक आहेत, अशी टीका जाधव यांनी केली आहे.
आमच्या नादाला लागू नकोस, एवढ्या दिवस आम्ही तुझी दखल घेत नव्हतो, आता आम्ही तुझी दखल घेतली. काल तू पळालास, याच्या पुढे तू महाराष्ट्रातनं पळशील अशी तुझी व्यवस्था आम्ही करू. त्यामुळे याच्या पुढे मराठीच्या बाबतीत जर कोण काय बोलत असेल तर त्याला जागेवर ठोका, आम्ही तुमच्यासाठी जामीन द्यायला तयार आहोत. जो कोणी मराठीच्या विरोधात बोलेल त्याला जागेवर ठोकायचं म्हणजे ठोका.
आम्ही विरोध करू असं म्हटलेलं आहे. काय सांग
डंके की चोट पे आम्ही त्याला मारणार.
याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये उत्तर भारतीयांकडून कधीही मराठी माणसाला कधी विरोध होताना दिसत नाहीये.
इथलं?
मात्र दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याच्या नंतर आता उत्तर भारतीय डायरेक्ट कॅमेऱ्यासमोर येऊन थेट आव्हान देत आहेत.
मी पुन्हा सांगतो, हे कॅमेरा समोर कुठेतरी एका कोपऱ्यात उभे राहतात आणि तिकडे बोलतात. ज्या वेळेला आमच्या समोर येऊन बोलायची वेळ येते, जसं महाराष्ट्र सैनिक असतील, शिवसैनिक असतील, त्यांच्या समोर ज्यावेळेला बोलायचं असतं त्यावेळेला हे यायला तयार नसतात. त्याचंच काल एक उदाहरण होतं की तो सदावर्ते नेहमी भुकत असतो, पण ज्या वेळेला त्यांनी मला पाहिलं स्टुडिओमध्ये, त्यावेळेला तो पळून गेला. सो हे कॅमेराच्या समोर कुठेतरी एका कोपऱ्यात बोलणारी लोक आहेत, त्यांना अति महत्त्व देण्याची गरज नाही. ज्या वेळेला हे आमच्या समोर येऊन बोलायची हिंमत करतील त्यावेळेला त्यांची हिंमत तिथेच आम्ही ठोचू.
महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते आपल्याला पाहायला मिळेल का या मोर्चाच्या माध्यमातून?
मोर्चाला या मग कळेल.
संजय राऊत काल बोलले की दोन भाऊ एकत्र आल्याच्या नंतर मराठी भाषेवरून जरी एकत्र आले असले तरी ही कद युतीची नांदी आहे. तर काय वाटतं की
मी पुन्हा सांगतो, युती युती आघाडीचा निर्णय हा आमच्याकडे सन्माननीय राजसाहेबच घेतात, बरोबर आहे. आमच्यासाठी आत्ताच आत्ता जे महत्त्वाचं आहे तो पाच तारखेचा मोर्चा, कारण ज्या पद्धतीने लहान मुलांवर हिंदीची जी सक्ती करण्यात आलेली आहे, आज इथे असलेल्या अनेकांच्या घरात लहान लहान मुलं आहेत. म्हणजे मगाशी आमच्या प्रफुल्लने एक उदाहरण दिलं त्याच्या मुलीचं, की आता जर तांदळाला चावल बोलायला लागली असेल तर कुठेतरी आमच्यावर अतिक्रमण होतं हे मान्य करावं लागेल. जर आमची मुलं या वयात जर हिंदीत आमच्या भाषेमध्ये हिंदीत आणायला सुरुवात करत असेल तर हरकत नाही. त्याचं एक उदाहरण जर तुम्हाला सगळ्यांना पाहायचं असेल तर सदावर्तेच्या मुलीचा व्हिडिओ पहा, ती मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा. आता त्या मुलीबद्दल वाईट म्हणत नाहीये मी, पण त्या मुलीवर तिच्या डोक्यावर पण तो परिणाम झाला आहे. ती हिंदी, मराठी आणि इंग्लिश तिन्ही भाषा एकत्र करून बोलतीये आणि हे सगळं करून तुम्ही काय मुलांना ज्ञान देणार आहात?
सदावर्ते सुद्धा एक मराठी माणूस असताना सुद्धा मराठी माणसाला एवढा आक्रमकपणे का बोलतोय?
तो मला वाटतं की तो मला वाटतं की तो चुकून मराठी असेल, कारण मराठी माणूस असा वागणार नाही. आपल्याला थोडं त्याच्या पाठी जावं लागेल आणि चेक चेक करावी लागेल ओरिजिनल बिल्ड आहे का. मला वाटत नाही ओरिजिनल बिल्ड असेल.
तुम्ही बहुजन विकास आघाडीला पण
इथल्या इथल्या बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूरांशी काय बोलणं झालं तुमचं?
नक्कीच मी ठाकूर साहेबांशी बोललेलो आहे आणि मी त्यांना देखील निमंत्रण द्यायला आज उद्यामध्ये जाणार आहे. माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, आमच्या बाळा नांदगावकर साहेबांचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, सन्माननीय साहेब देखील त्यांच्याशी बोलतील आणि तेही एक मराठी आहेत, त्यांचाही पक्ष हा मराठीच्या मुद्द्यावर उभा राहिला होता. वसई विरार जो पट्टा आहे तो खरा आगरी कोळ्यांचा खरा पट्टा आहे तो, आणि मला खात्री आहे की ते देखील या मोर्चात सहभागी होतील, कमीत कमी मराठीच्या मुद्द्यावर. आणि मला काल त्यांच्याशी बोलताना जाणवलं की पहिली ते चौथीची जी सक्ती आहे ती त्यांना देखील आवडलेली नाही आहे. सो अपेक्षा आहे की ते देखील येतील आणि भविष्यात ते आमच्यासोबत राहतील.
आता सध्या पा पाच जुलैचं आपण कशा पद्धतीनं आव्हान देत आहेत लोकांना, कुठे कुठे प्रचार करतायत?
आम्ही लोकांना, मी तुम्हाला पुन्हा सांगतो की अशा अनेक बैठका आमच्या संपूर्ण महाराष्ट्रात आता सुरू आहे. माझी आज सकाळी मीरा भाईंदरला झाली, आता इथे आहे, दुपारनंतर मी उल्हासनगरला आहे, नंतर अंबरनाथ बदलापूरची बैठक आहे. सो आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात फिरतोय, आम्हीच फिरत नाही आहेत, तर शिवसेनेचे देखील लोक फिरत आहेत, राष्ट्रवादीचे देखील प्रमुख नेते फिरत आहेत आणि लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. म्हणजे काल मी एका टी व्ही चॅनलला जात असताना एक रिक्षात एक रिक्षा चालक उतरला, त्यांनी माझी काच ठोकवली आणि मला सांगितलं की पाच तारखेला भेटूयाच.
सो याच्या आधी आम्हाला लोकांना भेटल्यावर सांगायला लागायचं की या सभेला या, मोर्चेला या, पण आज लोक आम्हाला सांगतात की आम्ही तुम्हाला तिथे भेटणार आहोत. सो हा जो उत्साह आहे हा खूप मोठा आहे आणि म्हणूनच मी सांगतोय की या मोर्चाची दखल जगभरातली मीडिया घेईल एवढं नक्की. तो भारतीय जनता पक्षाने हे जे सगळं केलेलं आहे ते मला वाटतं यूपी बिहारला होणाऱ्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे, कारण त्यांचा सगळ्यात मोठा तिकडे कामधंदे नाही आहेत, त्यामुळे ते कामधंद्याला इथे येतात आणि ते कामधंद्याला इथे येतात ते परत मतदानाच्या दिवशी तिकडे जातात. तर त्यांना खुश करण्यासाठी ही एक प्रक्रिया त्यांनी राबवली होती. पण त्यांना सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं की याचा दुष्परि परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि ते आता भोगतील पाच तारखेनंतर. आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीला माझी विनंती आहे की जर अशा प्रकारे जर आपल्याच महाराष्ट्रात हे ई व्ही एमचे घोटाळे करणार असतील, हे हिंदी भाषिकांच्या जीवावर निवडून येण्याचा विचार करत असतील, तर सर्व मराठी पक्षांनी एकत्र आलं पाहिजे आणि यांना.